नमस्कार मित्रांनो, बघा, रेल्वेमध्ये नोकरी करण्याची सुवर्ण संधी तुमच्याकडे आता आलेली आहे. बघा, रेल्वेमध्ये ग्रुप डी पदांसाठी भरती लवकरच सुरू होणार आहे. एकूण 32,438 पदांसाठी भरती नुकताच जाहीर करण्यात आलेली आहे. या नोकरीसाठी इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज करावेत. आता अर्ज कुठे करायचे आहेत, अर्ज कधी सुरू करायचे आहेत भरायला, याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, रेल्वेमधील ग्रुप डी पदांसाठी अर्ज प्रक्रिया ही 23 जानेवारी 2025 रोजी सुरू होणार आहे. आज काय आहे? आज आहे 27 डिसेंबर, तर अजून एक महिना आहे. जवळजवळ एक महिन्यानंतर 23 जानेवारी 2025 रोजी अर्ज प्रक्रिया या भरतीसाठी सुरू होणार आहे. या नोकरीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 22 फेब्रुवारी 2025 असणार आहे. म्हणजे जवळजवळ तुमच्याकडे एक महिना असणार आहे. अर्ज करण्याचा कालावधी तुमच्याकडे एक महिना असणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची तारीख आहे सध्या 23 जानेवारी. 23 जानेवारीपासून हे अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहेत. तर 23 जानेवारी ही तारीख तुमच्या मोबाईलच्या कॅलेंडरमध्ये तुम्ही नोटिफिकेशन लावून ठेवा. अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे 23 जानेवारी किंवा 23 जानेवारी ही तारीख तुमच्या कॅलेंडरवर लिहून ठेवा. घरातील नवीन वर्षाच्या कॅलेंडरवर 23 जानेवारी तुम्ही खूण करून ठेवा की रेल्वेमधील ग्रुप डी पदांसाठी अर्ज प्रक्रिया 23 जानेवारी रोजी सुरू होणार आहे. ठीक आहे. तर बघा, जे कोणी इच्छुक उमेदवार असतील त्यांनी 22 फेब्रुवारी 2025पर्यंत अर्ज करावेत. दुसरी गोष्ट बघा, रेल्वेची ही भरती विविध विभागांसाठी होणार आहे. पॉईंट्समॅन बी पदांसाठी 5058 जागा रिक्त आहेत. 5058 जागा कायसाठी? पॉईंट्समॅन बी पदासाठी. नंतर बघा, असिस्टंट इंजिनियर पदासाठी 799 जागा रिक्त आहेत. ट्रॅक मेंटेनर पदासाठी 13,187 जागा रिक्त आहेत. हा. नंतर बघा, मेकॅनिकल विभागातही विविध पदांसाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. नंतर बघा, असिस्टंट असिस्टंट लोकोशेड पदासाठी देखील भरती जाहीर करण्यात आलेली आहे. तसंच बघा, इलेक्ट्रिकल असिस्टंट पदासाठी 1381 जागा रिक्त आहेत. 1381 जागा. या विभागातही भरघोस जागा रिक्त आहेत. या भरती प्रक्रियेत एकूण बघा 32,438 जागा जे रिक्त आहेत. ठीक आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, 32,438 जागा रिक्त तर आहेत, पण या फक्त आपल्या महाराष्ट्रासाठी नाही आहेत, ह्या ऑल ओव्हर इंडियासाठी ह्या 32,438 जागा आहेत. त्यामुळे कॉम्पिटिशन देखील तेवढंच असेल, भरपूर अर्ज येणार आहेत या नोकरीसाठी. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर अर्ज भरा. दुसरी गोष्ट बघा, या नोकरीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराने 10वी पास असणे गरजेचे आहे. लक्षात ठेवा, 10वी पास असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर बघा, NCVTचे सर्टिफिकेट असणे तुमच्याकडे गरजेचे आहे. NCVTच्या सर्टिफिकेटबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर मला कमेंट करून सांगा, त्यासंबंधी एक नक्की व्हिडिओज मी लवकर बनवेल. दुसरी गोष्ट बघा, तुमच्या वयोमर्यादा सांगायची झाली तर 18 ते 36 या वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. या नोकरीसाठी अर्ज करताना सामान्य प्रवर्गातील उमेदवारांना 500 रुपये फी भरायच्या. लक्षात ठेवा, जनरल कॅटेगरीवाल्यांना 500 रुपये फी भरायची आहे, तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 250 रुपये अर्ज फी भरायची आहे. या नोकरीसाठी उमेदवारांची निवड ही कम्प्युटर बेस्ड टेस्टद्वारे होणार आहे. लक्षात ठेवा, कम्प्युटर बेस्ड टेस्टद्वारे होणार आहे. ही कधी होईल याची तारीख अजूनही आलेली नाही आहे. जेव्हा तारीख येईल त्यासंबंधी मी माहिती आपल्या या चॅनलवर नक्कीच अपलोड करेन. दुसरी गोष्ट बघा, या परीक्षेत पास झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी होणार आहे. त्यानंतर तुमची मेडिकल टेस्ट केली जाणार आहे. पुढे बघा, या नोकरीसाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज कुठे करायचे आहे त्या वेबसाईट ती अजूनही मेन्शन केलेली नाही आहे. ऑफिशियल वेबसाईट त्यांची कोणती आहे ती अजूनही सांगण्यात आलेली नाही आहे. ज्या दिवशी सांगण्यात येईल त्या दिवशी मी आपल्या या चॅनलवर व्हिडिओ नक्की अपलोड करेन. सोबत फक्त तुम्ही आता एक तुमचा फोटो, स्कॅन केलेला फोटो, स्कॅन केलेली सही आणि आवश्यक कागदपत्र कोणती कोणती असतील ती देखील मी लवकरात लवकर तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. तर बघा मित्रांनो, अशाच तुम्हाला भरतीसंबंधी अपडेट्स तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.